नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ओल्या हळदीचे लोणचं कसं बनवायचं ते पाहतोय. इथे मी एक पावभर ओली हळद आणली आहे. हळद ही अशी असते, वरनं हिला आल्यासारखं साल असतं आणि आतून ही अशी असते. हे मी सोलून घेतलेले आहे. इथे एक पंचवीस ग्राम मी आलं घेतलं आहे. आपण आलं थोडं कमी जास्त आपल्या हिशोबाप्रमाणे करू शकतो. आता इथे मी हे ओली हळद अशी सोलणीने असे सालं काढून घेतलेले. आले हे सालं खूप इझिली निघतात. आता इथे मी अर्धा चमचा मेथी घेतली आहे, मेथी दाणे घेतलेले आहे. हे ऑप्शनल आहे, हवे असल्यास टाकू शकता, पण मी इथे टाकणार आहे, मला आवडतात म्हणून. इथे चार चमचे तिखट घेतलेले आहे. हळदीचं लोणचं करतो म्हणून आपण इथे हळद घालत नाही आहे. इथे आपण गूळ घेतलेला आहे, गूळ पण दोन चमचे घेतलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे हा पण आपण कमी जास्त करू शकतो. इथे अर्धा चमचा हिंग घेतला आहे. इथे दोन टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. हे सगळं जे प्रमाण आहे टेबलस्पूननेच घेतलेलं आहे. आता इथे अर्धा वाटी लिंबाचा रस घेतला आहे. इथे मी एक वाटीभर तेल घेतलेलं आहे, ते तापत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, वरती वाफा येऊन आलेला आहे आणि त्याच्यातनं हलका हलका धूर निघून आला आहे, म्हणजे आपलं तेल तापलं आहे. आता ह्या स्टेजमध्ये आपण गॅस बंद करून देऊया आणि तेलाला कोमट होऊ देऊया. मेथी सर्वप्रथम आपण भाजून घेऊया. मेथीला बदामी रंग आलेला आहे, तर आपण गॅस बंद करूया. खूप जास्ती आपल्याला मेथी भाजायची नाही आहे, नाही तर त्याचा कडवटपणा जास्त येतो. आता ह्याला आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. मेथीला गार होऊ देऊया थोडा वेळ. इथे मी हळद किसून घेतली आहे, थोडं आलं पण किसून घेतलं आहे. तुम्हाला किसायचं नसेल तर कापून त्याचे असे बारीक बारीक फोड्या पण फोडी पण करू शकतो, पण मी इथे किसून घेतलेलं आहे, म्हणजे छान मिळून येतं ते.
शक्यतो जाड किसणीनेच हळद आणि आलं किसायचं, म्हणजे छान लांब लांब पीसेस निघतात. इथे आपण गरम केलेलं तेल आता थोडं कोमट झालेलं आहे, ते आपण एका पातेल्यामध्ये किंवा बाउलमध्ये घालून घेऊया. थोडंसं तेल राहू दिलं आहे, परत वाटलं आपल्याला हवं आहे तर टाकू, नाही तर ते राहू देऊया. आता आपण लोणच्याचे जे मसाले आहेत ते घालूया. आता मोहरीची डाळ घालूया आपण, हिंग घालूया, तिखट घालूया, मिक्स करून घेऊया. हे सर्व कोमट असतानाच घालायचं, म्हणजे करपत नाही. दोन टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये मीठ घालतोय. मी मीठ सांगायची विसरून गेली होती. आता हे आपले मीठ चवीप्रमाणे पण कमी जास्त करू शकतो. ह्याच्यातच आपण आता गूळ घालूया, पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता आपण मेथी पावडर घालूया, लिंबाचा रस जो काढला होता तो घालूया. पुन्हा एकदा ढवळून घेऊया आपण छान. आता हे जे ओली हळद आपण किसली होती ती घालूया. आलं आणि ओली हळद मिक्स दोन्ही घालायचं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. आपण जवळपास आपण जवळपास ह्याच्यात पाऊण वाटीभर तेल घातलं आहे. आपल्याला असं वाटलं की अजून तेल पाहिजे तर थोडंसं जे पाव वाटी तेल आहे उरलेलं ते पण आपण घालू शकतो. आता सध्या याला एक अर्धा तास मुरू देऊया, म्हणजे गुळाला पाणी सुटेल. यात मला थोडंसं मीठ कमी वाटतं आहे म्हणून अर्धा टेबलस्पून मी परत मीठ घालते. आता याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता पाहू शकता याच्यावर तेल तरंगून आलेलं आहे. आपल्याला असंच तेल पाहिजे आहे.
आता हे आपलं हळदीचं लोणचं तयार झालं आहे. ओल्या हळदीचं लोणचं आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यासाठी एक मी बाटली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे, कोरडी करून घेतली, उन्हामध्ये एक तासभर ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी हलकंसं थोडंसं मीठ खालती टाकते. आता हे मीठ मी कशासाठी टाकते की यामुळे काय होतं की लोणचं खराब होत नाही. कधी पण लोणचं करताना थोडंसं मीठ खालती घालावं, मग त्याच्यानंतर लोणचाचा जे आहे ते घालावं. ते आपण हळदीचं लोणचं त्याच्यावर घालूया. शक्यतो काचेची बरणीच घ्यावी. पुन्हा आपण एक चिमूटभर मीठ घालतोय, म्हणजे हे जे लोणचं आहे जास्ती महिने टिकतं. आता हे आपल्याला जे लोणचं आहे सहा ते सात महिने फ्रीजमध्ये छान व्यवस्थित आहे, ह्याला काहीही बुरशी वगैरे येणार नाही. फक्त बरणीचं झाकण व्यवस्थित लावला लावायला हवं आणि ओला चमचा यात घालायचा नाही. आपल्याला जेव्हा खायचं असेल तेव्हा एका छोट्याशा बाटलीमध्ये थोडंसं लोणचं काढून घ्यायचं आणि मग ते वापरायचं. असं आपलं हे ओला हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये सहा ते सात महिने आरामात छान राहतं. बाटलीचं झाकण छान व्यवस्थित लावायचं. असं हळदीचं लोणचं तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.